इशू, आजचा काय विषय?
आजचा विषय अर्धा केळा.
<laughs> आजचा विषय केळा.
आजचा विषय जो बोले सोनिया.
आणि आजचा विषय करता करता प्रॅक्टिसला झाले सुरुवात. प्रॅक्टिसला सुरुवात एकदम जोरदार झाली आपल्या. दिवसभरामध्ये एक मिनटं पण हातातून न सुटणारा मोबाईल प्रॅक्टिसच्या टायमाला 2 तास बरोबर आपल्या जागेवरती बसलेला असतो, कारण की पोरांमध्ये तेवढीच जिद्द असते प्रॅक्टिस करण्याची. आणि असं करता करता वेळ पण झाले केळे वाटपाची, म्हणजे जो आपला विषय होता आजचा विषय केला, तो पण अर्धा केळा. आणि केळे वाटपायला झाले सुरुवात. सर्वांनी एक एक करून एक एक दोन दोन असे केळे खायला सुरुवात केली. मग आमचा बारटेंडर बाटला सोडून केळे उडवायला लागला.
आता जो बोले सोनिया.
प्रॅक्टिस बघून आमच्या कोचचा आनंद तर बघा, किती खुश झालेत आमचे कोच. त्यानंतर लड्डू, लड्डूनी तीन खेळ खाऊन चौथ्या खेळासाठी पुन्हा परत आलेला. 10 ते 15 मिनिटाच्या ब्रेकनंतर पुन्हा एकदा प्रॅक्टिसला झाले सुरुवात. आणि ह्या टायमाला आपली जरा मोठी ट्राय होती ती.
7ची ट्राय. शिर्डीचा बादशाह जेरू डॉन आमच्या सोबत आहे. आता तुम्ही बघा व्हिडिओमध्ये. नऊ लावणार आहे, नऊ.
डॉन म्हणतात.
डॉन म्हणतात डॉन.
आणि अशा प्रकारे 2025चे पहिले सात थर लावण्यासाठी आम्ही सज्ज होतो. सुरुवात तर आमची चांगली झाली, पण त्यानंतरला थोड्या गडबडीमुळे आम्ही दोन ट्राय खेळलो, पण त्या दोन्ही ट्राय अपयशी ठरल्या. त्यानंतरला आमच्या कोच सरांनी आम्हाला थोडं मार्गदर्शन केलं.
थोडा कंट्रोल करू द्या थराला, हलवू नका त्याला. स्वतः स्वतः जिम्मेदारी उभे राहा ना. ट्रायमध्ये काय इश्यू नाही आहे, फक्त एकमेकांची साथ घेत नाहीये तुम्ही, हे लक्षात घ्या.
मग काय, बस एवढा मोटिवेशन भेटला, बस आपण थरात नाही पण सीधा थराच्या वरती मंदिरावरती चढून गेलो. त्याचं कारण असं झालं की व्हिडिओ काढायची होती सात थराची आणि मला फुल कॉन्फिडन्स होता की जसं वर चढलो मी मंदिरावरती तसेच पोरं आपली सात थर लावणार. तर ते सात थर आपले यशस्वी लागलेले आहेत, ते पुढे बघा. आणि जसं की बोललो मी, 2025चे आपले पहिले सात थर लागलेले आहेत.